शिक्षण व्यवस्थेला बदनाम करणारा दावा काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी केलाय. त्यानंतर शिक्षण क्षेत्रातून संताप व्यक्त करण्यात येतोय. कुलगुरूंच्या निवड प्रक्रियेवरच राहुल गांधींनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. त्यांच्या या भूमिकेचा प्रखर विरोध होतोय. जेएनयू, दिल्ली युनिव्हर्सिटी यासह अनेक विद्यापीठांच्या कुलगुरू तसंच माजी कुलगुरूंसोबतच जवळपास 181हून जास्त शिक्षणतज्ज्ञांनी खुलं पत्र लिहिलंय. नियुक्ती प्रक्रियेसंबंधी राहुल गांधींनी खोटा दावा केलाय, असं या खुल्या पत्रात म्हणत संताप व्यक्त करण्यात आलेला आहे. ऐन निवडणुकीच्या काळात असले दावे करणं म्हणजे राजकीय लाभ उठवण्याचा प्रयत्न आहे, यावर कायदेशीर कारवाई गरजेची आहे, अशी मागणी शिक्षण क्षेत्रातल्या तज्ज्ञांनी केलेली आहे. या प्रकरणामुळे राहुल गांधी यांच्यासमोरच्या अडचणी वाढू शकतात. नेमकं प्रकरण काय आहे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. कोणत्याही संस्थेत एखादं पद भरायचं असेल तर त्याला विशिष्ट शैक्षणिक अर्हता म्हणजेच पात्रता असायला लागते. कुलगुरूंच्या निवडीची प्रक्रिया ही याला अपवाद नाहीये, पण कुलगुरूंची नियुक्ती पात्रतेऐवजी केवळ एखाद्या संघटनेशी संलग्नतेच्या आधारावर केली जाते असा आरोप राहुल गांधी यांनी केला होता. गांधींचा हाच आरोप आता वादाच्या भोवऱ्यात अडकलेला आहे. हा आरोप शिक्षण तज्ज्ञांनी फेटाळून लावलाय. कुलगुरूंची निवड प्रक्रिया अत्यंत कठोर आणि पारदर्शक पद्धतीने होते. यामध्ये पात्रता, विशिष्ट विद्वत्ता आणि निष्ठेचं मूल्य महत्त्वाचं आहे. निवड प्रक्रिया पूर्णपणे शैक्षणिक आणि प्रशासकीय कौशल्यावर आधारित आहे. या माध्यमातून विद्यापीठांना पुढे नेण्याचा दृष्टिकोन आहे, असं कुलगुरूंच्या पत्रामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. आता कुलगुरूंनी लिहिलेल्या खुल्या पत्रामध्ये नेमकं काय काय आहे, मुद्दे बघा. राहुल गांधी यांच्या एक्सवरच्या पोस्टवर कुलगुरूंची नियुक्ती गुणवत्तेच्या आधारावर न करता एखाद्या संस्थेशी संलग्नतेवर केली जाते असा आरोप करण्यात आलेला आहे. प्रत्यक्षात अशी परिस्थिती नाही. शैक्षणिक योग्यता, विशेष पात्रता आणि प्रामाणिकपणा या आधारावर कुलगुरूंची निवड पारदर्शक पद्धतीनं होते. राहुल गांधी यांच्या दाव्यावरून कुणीही अकलेचे तारे तोडू नयेत. वस्तुस्थिती आणि आरोप यांच्यातलं अंतर समजून घेण्यासाठी आपल्या बुद्धीचा वापर करावा. सध्या निवडणुकीचं वातावरण आहे, अशा परिस्थितीमध्ये राजकीय लाभ उठवण्याचा राहुल गांधी यांचा प्रयत्न असल्याचं दिसतं. देशातली शिक्षण व्यवस्था बदनाम करण्याची ही खेळी आहे.
दावे करत असताना राहुल गांधी यांनी त्या दाव्यांच्या समर्थनार्थ कोणतेही पुरावे दिलेले नाहीयेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी असलेले संबंध अनेकदा शैक्षणिक क्षेत्रातल्या नियुक्त्यांमध्ये मार्गदर्शक ठरतात, असा त्यांचा आरोप आहे. तो त्यांनी आधीही अनेक वेळा केलेला आहे, परंतु आरोप पूर्णतः निराधार आहेत, असं एकूणच या पत्रामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. जेएनयूच्या कुलगुरू शांतिश्री पंडित, दिल्ली विद्यापीठाचे कुलगुरू योगेश सिंह, AICTEचे अध्यक्ष TG Sitaram, Chitrakoot इथल्या महात्मा गांधी ग्रामोदय विद्यापीठाचे माजी कुलगुरू NC Gautam, Bilaspur येथील गुरु घासीदास केंद्रीय विद्यापीठाचे कुलगुरू आलोक चक्रवाल, सोनीपत इथल्या BR Ambedkar राष्ट्रीय विधी विद्यापीठाचे कुलगुरू विनय कपूर यांच्यासह विविध क्षेत्रांमधल्या शिक्षण तज्ज्ञांनी या पत्रावरती स्वाक्षऱ्या केलेल्या आहेत. कुलगुरू निवड प्रक्रिया पूर्णपणे प्रशासकीय कौशल्यावर आधारित आहे, असा या सर्वांचा सूर आहे. त्यामुळे एकूणच या सर्व घडामोडीनंतर राहुल गांधी यांच्या अडचणीमध्ये वाढ होण्याचीच शक्यता आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.